मुलगी, तिचं नाव जयराणी.
काय हो? वा वा वा, मस्त ठेवलं नाव जयराणी.
बरेच दिवस झाले या प्रपंचामध्ये पडलो, कधी माझ्या हातानं दान धर्म घडला नाही, गाव संबंधी एखादी पंगत दिली नाही.
हा, कधी तुम्ही तुमच्या मायबापाचे पित्र घातले नाही.
हे पित्र राहणार तर करावंच लागतं,
लोकांच्या इथं तिथंच पाव पाव करताय घेऊ.
पण दान धर्म करण्याची वेळ आता आली कशी?
कशी?
एकुलती एक मुलगी वयामध्ये आली, बारा वर्षाची तिची उमर,
बर, आबा बाबा खूप मोठी झाली हो.
कंपाळी नाही तिच्या कुंखाची कोर.
हा, सध्या टिकलीच लावते म्हणा की.
माझ्या मनी आला विचार, करून टाकावे तिचे सैवर.
ये धोळा काय आला हो?
लग्न पद्धत जगामध्ये आहे, पण सैवर पद्धत अपुरी आहे.
आहे अपुरी.
पूर्वीच्या काळामध्ये रामासंग सीतेचं सैवर झालं, अर्जुनासंग द्रौपदीचं सैवर झालं, राजा नळासंग दमयंतीचं सैवर झालं.
हा झालं हो, झालं.
तसंच आता मला जायराणीचं सैवर करायचं.
हा
सैवर आता लेख देशोदेच्या राजाला पत्रिका पाठवायच्या, अंगाला हळद, शिराला भासिंग, गळ्यामध्ये डाव, हाताला काकण, नवरदेव बनून त्या राजा लोकांना आपल्या मांडव द्वारामध्ये असं हातनीच्या अंबारीमध्ये जायराणीला बसवायचं, हातनीच्या सोंडात माळ द्यायची, ज्या वराच्या गळ्यामध्ये ती हातीन माळ घाल त्याच्यासोबत जायराणीचं लग्न करण्यात येईल.
बर, यायचं. बर, हा हा, शाबास, काय हरकत नाही.
म्हणजे देशोदेच्या राजाला पत्रिका पाठवायच्या, लिहा पत्रिका.
हो, मग घ्या उचलून सवत.
मग काय रेंगुट काय
काय बसलेले माणसं उठून लावता का तेवढी?
मग काय घेऊ?
अहो ती दवत कलम घ्या म्हणलं हातामध्ये, पत्रिका लिहायला.
हा हा दौद कलम का?
रेगुट घेऊन का मारता का माणसाला?
दौद कलम घेतली.
घेतली काय? घेतली.
हा, आपल्या वाड्यातले आपल्या घरातल्या प्रमुख माणसाचे नाव त्या पत्रिकेवर टाकावं लागतं.
प्रमुख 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 माणसाचे सगळ्याचे नाव लिहा. घ्या पत्रिका.
हा सांग, घेतली.
शाही हे किती घ्या?
अरे शाही पाणी पडतो संपतच नाही आता.
बर, आता संत म्हणाय चांगलं तुमचं.
हा
घ्या बरं प्रमुख प्रमुख माणसाचे नाव लिहा.
काय पहिलं नाव?
चट चट सुरुवातीला माझ्या वडिलाचं नाव लिहा,
काय
माझ्या बापाचं नाव लिहा म्हणालो.
लग्न कोणाच्या मुलीचं आहे?
तुमच्या मवा.
आणि बाप
अहो
आनंदानं लोक अक्षदा टाकायचे.
अहो ते अनाथ अनर्थ करू नका राजे, ते प्रेक्षक प्रेक्षक पण राहते ना, ते लिहा म्हणालो.
तिकडली यादीत का?
हा मग काय वाटलं?
मी आणलं मग हाताची यादीत काय ती?
अहो तसं अनर्थ अनर्थ करू नका.
काय तुझ्या बापाचं नाव?
भैमुंगाचं वावर माझ्या खुद बापाचं सख्या नाही, जाणले नाही, मानले नाही, खऱ्या सख्या खुद बापाचं नाव आहे भैमुंगाचं वावर.
भुईमुगाचं बाप.
बरे भुईमुगाचं वावर हो.
लिहा. लिहिलं काय? हाय काय जागा सगळं करायची
अरे समजी जागा मोकळीच आहे ना.
सर्व समज नाही. माईचं नाव लिहा.
काय
माझ्या माईचं नाव लिहा म्हणालो.
तुझ्याच माहीत ना?
हो.
काय तुझ्या माहीत ना?
भैमुंगाची शेंग लिहा.
असे का? बरं बाबा भुईमुगाची शेंग हो.
लिहिलं काय? समज मोबाईल नाव लिहा.
वारे उतड खाना तू.
अरे येरी कोण आहे राजे तुम्हाला? आमच्याशिवाय येरीचं कागदी घोडे पाय तू लिहून आलं.
बर काय तुझं नाव?
भैमुंगाचा सोला.
शेंगातून निघलेला.
हो लिहा.
वारे भुईमुगाचा सोला.
हो लिहा.
बर बाबा भुईमुगाचा सोला ले.
लिहिलं काय? समज माझ्या पोराचे नाव लिहा.
समजा उतोडा तू वाद का रे?
अरे येरी कोण आहे रे तुला आमच्याशिवाय येरीचं कागदी घोडा का लिह तू कुणाला
पुन्हा चाप घालायले.
लिह.
काय नाव आहे तुझ्या पोराचं?
शेंगदाणा.
वारे नाव आहेत का नावच रे?
सरनावच बापू ते सरनाव लिहा.
असे. बरं बाबा शेंगदाणा.
लिहिलं काय?
हो.
समज नाही बायकोचंही नाव लिहा.
मरू दे तिला.
अहो राजे असं का म्हणाले? तिच्यानं साजरा आहो मी. डोसक्याची टोपी आहे, शान आहे, बायको आहे ते.
बायको छान साजरा बाप
मग काय मग काय पुलाखाली
बरे पैसे तरी करून घे.
लिहा उन्हानं.
काय तुझ्या बायकोचं नाव?
अहो लय मस्त माग गाव चुलबंद घातलं पाहिजे.
हा
आजच सगळं गाव चुलबंद घातलं.
काय नाव ठेवलंय?
लय मस्त नाव ठेवलंय गंगाराम पाटील.
काय नाव आहे? बायकोचं नाव गंगाराम पाटील असेल.
अहो ती मागच्या निवडणुकीला निवडून आली पा, ती झाली सरपंच आणि तिच्या हाताखाली मी हो पा कोतवाल चहा द्यायला. मजेत परपंच चालू आहे पा आमचा.
पैशानं वरीच आहे.
हो
गावानं गाव, देशानं देश, या राज्याच्या पत्रिका चालल्या.
हा कुठं
जसे जसे राजे लोकांना पत्रिका मिळू लागल्या अशाच राजे लोक अंगाला हळद, शिराला भासिंग, गळ्यामध्ये डाव, नवरदेव बनून येऊ लागले कुठे त्या चंपावती शहराला. पाहिलं राजा चंपसेना नागमारी कार्य प्रधाना सोयऱ्याने आले
बोला महाराज. हो सगळे आले मात्र एका राजाला पत्रिका अजून पोहोचली नाही महाराज.
अरे सोयरा कोणता इसरू देऊ नको.
हा असा आहे महाराज.
हा कोणता राहिला?
बंगाल देशचा काशीनाथ राजा म्हणावा.
बंगालच्या काशीनाथ राजाचं नाव काढल्या बराबर झालं कळतात पाणी. हा झालं कळतात पाणी. बंगालच्या काशीनाथ राजाचं नाव काढल्या बराबर लखलख काळी झालं बरं काय महान दुर्जन होता ते राजा, महान दुश्मन होता, दुराचारी राजा होता.
हो
मग या दुर्जनाबद्दल एक गीतेमध्ये श्लोक लिहिलेला आहे बरं का दुर्जनासाठी.
हा
कोणता? दुर्जनम प्रथम वंदे सज्जनम तदनंतरम.
हो
सज्जनाला रामराम नाही केला तर चालत, पण दुर्जनाला पाहून जर रामराम जर नाही केला तर दुर्जन काय म्हणी,
चालेल चालेल. हा थांब थांब थांब, उद्या तुझी कडब्याची सुडी देतो फुकून.
तो हा कडबा थुकून देतो.
हा
दुर्जनापासून अवश्य माणसानं सावध राहावा. हा दुर्जन लयच वाईट राहतं, ते काही करतात, त्याच्या मनावर राहिलं. जर या गावच्या राजाला पत्रिका नाही पाठवली तर एवढ्या मोठ्या कार्यक्रमात निक्षेप करी.
हा काहीतरी विघ्नानी कर कर पत्रिका लिहिली, त्या बाणाच्या आगरीवर पाठवली, थेट जाऊन त्या बंगाल देशाला गेली.
लिहा पत्रिका. बंगाल देशाच्या काशीनाथ राजानं पत्रिका वाचवली.
हा
बालोबाल रोम रोम खुश झाला, हाक मारली प्रधानाला, कार्य प्रधाना, आज काय माझं नाव प्रगटलंय, कुठे राहिलं बंगाल देश,
बोला महाराज. हो कुठं राहिली चंपावती नगरी.
आणि तिथून माझ्या नावावर पत्रिका आलेली आहे, जाणे मला जयराणीच्या सेवराला, लवकरात लवकर कचेरी बरखास्त करा, वाड्यात चला.
हा हा सांगितलं राजांना, ऐकल्या प्रधान, दोन मशाली पेटून वारकाच्या स्वाधीन केल्या.
अरे कचेरी बरखास्त करून चाललो, कचेरी बरखास्त करून चालली रे. राधाले मंदिरी गाला, राधाले मंदिरी जा, चला राधाले मंदिरी गाला, राधाले मंदिरी जा.
चला राजाले मंदिरी राजाले मंदिरे,
ओ पुढं चालेल वखित मतदार,
हा पुढे चालले किस्मतदार,
पुढं चालेल वखित मतदार,
पुढे चालले किस्मतदार,
हाती घेऊन भरतरी गाला, हाती घेऊन भरतरी जा.
चला हाती घेऊन बर तरी गे, हाती घेऊन बर तरी
राजवाड्यामध्ये रामा आले राजवाड्यामध्ये.
भले हो
बंगाल देशाच्या काशीनाथ राजानं कचेरी बरखास्त केली.
केली.
चालून वाड्यामध्ये आला, दरुजामध्ये उभे राहिले, हाक मारली बायकोला, सुंदरी गे म्हणून
हा आर घरी नाही रे, घरी नाही, घरी घरी नाही ती गेली लोकांच्या हळदी काढायला.
कुठे गेली? हे राजाच्या बायका कुठं हळदी काढ?
रोजगार भेटत नाही म्हणून गेली.
दारुगडे
आले आले हो कारभारी,
मारुतीकडे आवाज का?
आले आले मा आले आले. तिथं थांबा तिथं थांबा.
आहेस का म्हणलं वाड्यात?
हाय माय वाड्यातच आहे, कोट्ट गेला मा कोणत्या मिरच्या चोरायला.
ए चोरा चोरी करू नको.
हे लोकांच्या मिरच्या चोरू नको.
लाला मा नावाचे मा भागूबाई मिर मिरच्या चोरी.
हा, मिरच्या चोरलं तर त्या मिरच्याचं धुपट देऊन नीट करतील तुला.
आले बाई कारभारी,
दारुगडे नारी
आले आले माय. तिथं थांबा तिथं थांबा. सध्या मी बाहेर रिकामी नाही.
लांबून बोला जरा.
हे लोक काय काम
माय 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 तुम्हाला माहित नाही का मी काय काम करायला? तर सध्या माय मी आंड्रेसवर आहे.
काय करायचं? ए बाया कुठं आंड्रेसवर राहतात का?
अहो तुम्ही चढेचे लोक येडेच राहिले. टीव्ही पाहता, टीव्ही टीव्ही पाहिली माझ हुशार होत असते. मी बाई रात्र दिवस टीव्ही पाहते तो अजून बाई मी आंड्रेसवरच राहते.
हा, आता तुम्ही अँड्रेस वर काय माझ्या कट्टा कट्टा पहा की तुमचा फोटो घेतो काढून त्या ढांचत बसितो.
ओके दादा, काय करता? बर हा
येणारा जाणारा सोयरा धारा तुमचा काळा कलर पाहून कोणी घरात नाही होय ना सांगायलो.
होय बाबू.
दारुगडे नारी
आले आले बाई कारभारी.
कवाड
आर उघडायला परदेशिया रात्रभर गेला कुठं वाघे पाहिला, गोधडी पाहिला.
अरे
आता आलाय चार वाजता उठून आता लागलाय गडबड करायला. अरे तुला लय उशीर होत वैच्या मारुतीच्या पारावर
ए मारुतीकडे जाऊ नका, गदा घालीन ते डोसक्यात.
कवाड काय घरात आल्यावर
उघडायले. काय मामूत करशील काय?
आतून बोलाली बापू.
कवाड उघड कवाड.
आले बाई कारभारी, उघडायले माय आले.
काय तुझ्या कवाडाला नाद आहे का?
पुराने खटक्याच्या कवाड्याला पाहिजे हुक्का तिथं तेल घातलं म्हणून भुर्र फिरायले पा.
कवाडे आता उतार्या पडल्या न्यारच वाजायले.
चलते
हो मग आता किती दिवस तगल व
दोन तीन गळे काढायले कवाड कुळसायले खालून.
नाही किती दिवस राहील?
चार पाच वर्ष चालते अजून कसं ते चार पाच वर्ष चालतंय
हा चार पाच वर्ष बर.
चालतंय.
का ग तुला काय नवीन कथा माहित आहे का?
बोला. माय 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 कारभारी घरामध्ये मी बाई बसणारी.
एकदा नंदा पिणारी चहा मारो.
काय दारू का घरामध्ये बाई बसणारी, भाजी भाकर करणारी.
हा
अहो या भाजीमध्ये मीठ किती टाकतो तुम्ही अजिबाला कळत नाही माय. ते त्या रस्त्याचं काय माहित होईल माय.
हा ग मला पत्र आले पत्र.
माय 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 पत्र आलं.
हा
माय कारभारी डाई फुटी का पाच फुटी टाका आपल्या लहानीवर.
ए येडे ते पत्र पत्र नाही ग, लेण्याचं कार्ड आले कार्ड.
हा माय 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 येण्याचं कार्ड. माय कारभारी आज बरेच दिवस झाले माय आपल्याला कार्ड नव्हतं आलं.
हो.
हा हो तुझ्या माहेरचं आले.
माया माहेरचं आलं का काय व?
हा तिकडे का भीतीला वाड्या हम तो तेरे पडे
काय
तुझ्या माहेरच आलंय.
काय हो कारभारी, माझ्या मायाचं आहे का काय?
हो तुझ्या माहेरच आहे, माहेरच.
सगळे आनंदात का माय?
हुशार आहे समधी.
माय होय व मा भाऊ बरा आहे का?
हम्म मस्त.
मै आजी खुशाल आहे का?
आजी चांगली.
माझी बहीण खुशाल आहे का?
बहीण काल परवा त्या हिरटगावातून गेली बहीण.
पाण्या पाण्या तीर्थाला कमर्शियल मुंबई विखे.
हो ती बहीणच होती तुझी.
का हो कारभारी, सगळे खुशाल आहेत होय व?
हा हो. हा ती माय ती माय भिताडाला बसवली.
आणि मै माय हा वा माय माय माईचं नाव काढीत माय मायला काय म्हणल्याशिवाय राहतच ना.
जाय लवकर तुझे हात पडायचे ना तुझ्या माईनं.
हो ना, माय माय मायला माया मायला मारून टाका तुम्ही आता.
नाही नाही मग तू मला कणगो तुझी मायच आहे.
आणि अरी कोण उरले मग तुम्हाला?
तुझी माय काय माय हे देवानं घडवली ती माय.
अहो हा येत कोण तुम्हाला? वर
हो वरलाकड बाजरी खाल्लाकड करती.
ए कारभारी, आता तुम्ही जास्त मला बोलू नका पा.
चांगल्या डोळ्याची बसली.
हो माया मायला नाव कुठं ठेवू नका,
काय काय माय हे हॉटेलीत नेले तर भज्याकडे पाहिली जिलबी मागायली माय.
जास्त बोलू नका पा, मला आता यायला टेन्शन.
हो खरं बोलल्या कोणाला काही येडे त्या सासून जावाई म्हणून कधी माझ्या कमरेला करदुडा बांधायचा असता.
आता माय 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 काय जावयाची जात बैमान असती व.
या सासून जावाई म्हणून एखाद्या बार लांबट्याचा बात धरायचा असा माहिती आंधळी.
अहो माया माया सगळं तुम्हाला देऊन बसती, खाऊ पिऊ घातलं, होता नव्हतं तुमच्या पदरात टाकलं,
लुगड्या डोळ्याची.
हा काय दिलं तुझ्या माईनं?
सगळं देऊन बसली, सगळं गेलं, सगळं गेलं.
काय दिलं तुझ्या माईनं? काय दिलं तुझ्या माईनं? काय दिलं?
सांगा का?
राहू द्या हो,
पुस्तक नदी आली का?
हो हो सगळं गेलंय.
काय दिलं तुझ्या माईनं?
गोड घालून तुमचं तुम्ही तिथं काही करायचं, मला काय घेणं दिलं नाही.
कारभारी एवढे तुम्ही चालाली आणि मला बोलायला लागले, माझ्या मायनं तुम्हाला सगळं दिलं नाही का?
काय दिले मग?
होतं का तुमच्या घराला कवाड?
हा
माझ्या मायनं चौकट दिली तर तुमच्या घराला कवाड लागले.
काय तुझ्या मायची चौकट
काय त्या मायची चौकट आय आत गेली की लचकन करतील, बाहेर आली गचकन करती. आय जवा वडिलांना उमरा गेला तेव्हा त्या मायची चौकट मोठी निथळाली चौकट करून.
देऊन दिले तर किडेली दिली उंबराची, बरसातीत फुगती उन्हाळ्यात वाळती. काय चौकट आहे?
जास्त बोलू नका कारभारी.
हा हो चालू आहे.
लाईन गेली पाहता. कारभारी घर म्हणा दार म्हणा शेजारची दार म्हणा महाराज, मी बायको तुम्हाला स्वयंपाकाला जाऊ देणार नाही.
असं होत नाही.
हे जप्ती गेले.
काय म्हणली?
मी बायको जाऊ देणार नाही.
घातला का मोडा मग?
होतंय का काम? काय आडुसट बाई आहे.
नवरा कुठं गेला तर बायकांना प्रेमानं वाट लावा.
हो ना माय, इकडे देवा धर्माला जाणं माय पडची बाजू दिली तुमच्या संग.
हा कोण्या देवाला?
कोणी पंढरपूरला जेजुरीला आळंदीला जा.
नको नको नको, त्या देवाचं नाव काढू नको, मला नाही आवडत त्या गोष्टी.
मी बाई तुम्हाला जाऊ देणार नाही, जाऊ.
हा
देणार नाही.
मी गेल्याशिवाय राहणार नाही. हे माईक कोणीकडे गेलं बाबा?
गेल्याशिवाय राहणार नाही.
मी बापू तुम्हाला जाऊ देणार नाही.
का जाऊ देणार नाही?
घर म्हणायचं, दार म्हणायचा, शेजारची नार म्हणायचा कारभारी.
हम्म.
त्या दाराने बाजूला आपलं काय गेलं नाही गेलं नाही महाराज. तुमच्या आजोरचे पाय पडतो महाराज, मी तुम्हाला बायको म्हणायला लागले.
नाही येतो, मला काही कळालं नाही.
हो.
पण आता जर असा तुझ्या बोलण्याबद्दल माझ्या मनात एक संशय आला.
काय कळाले? कसा काय माय?
तुला काय वाटत असेल?
हा.
बंगालचा काशीनाथ राजा एक बलांड्या वीर आहे.
आहे माय.
जर चंपावतील जर गेला आणि त्या जायराणीने राजाकडे जर पाहिलं, जायराणी बालोबाल खुश होईल.
हा. हो.
होईल.
माझ्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घाली, माळ घातला माझ्या नवऱ्याची बायको होईल
घालीन.
होईल.
आणि बायको झाल्या माझ्या उरावर सोबत येईल आणि सोबतीचं सुख जरा सोबतीला
होईल.
न्यारे न्यारच असतंय. एकूण बाजूखाली जाळ करतात, एकूण एकीच्या अंगावर वरण फेकतात. इतकं जमलं नाही तर एकूण एकीच्या झिंजात गरज धरा तुमच्या घरच्या मुली.
माझ्या घरच्या
माझा विचाराने चाललो.
आम्ही सांगीन सांगायला जगाची रूढी.
तुम्हाला
अरे जगाची रूढी माझ्या घरात घुसू नका म्हणून.
हा.
तुम्हाला दोन बायका आता म्हणा की हो.
अरे मी ते पामर मनुष्य, माझ्या घरात दोन बायका असतील आणि त्याचं भांडण होईल नाही, नवलाची गोष्ट नाही.
हो.
असणार दैवत खंडेरायाचं, या खंडेरायाने दोन बायका केल्या, बानू आणि म्हाळसा.
लाड लाड. हो.
मग या दोन बाया झाल्यावर आपली वस्तू देव आहे नवरा, हे कोण या बायाला किंमत ठेवत नाही नवऱ्याची.
नाही.
जया पुरुषा गोठणारी
पाप वसे त्यांच्या दारी.
खंडोबाच्या घरामध्ये एकदा भांडण लागलं बरं काय कोणाचं, बानूचं माळसाचं.
हा हा.
ऐकायला झगडा बाया माणसं. ऐकायला झगडा बाया माणसाचा.
ऐका ना दगडा बाई माणसाचा. ऐका ना दगडा बाई माणसाचा.
ऐकायला.